खबर दोन्ही अंगठं बरं काढून जा. अंगठं नाही रे, सॉरी, ही नका थोडी काढून जाव, नका त्याची खराब आहेत.
त्याला सांग ही टीव्ही घेऊन बोलवले.
ते मध्ये फरक पडेल. ही ना.
हां हा.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असणार. तर आता उठल्या तरी बस सकाळचं वाजल्यान 10 वाजल्यान. आज काही धंदा लावला नाही, शनिवार आहे, त्यामुळे मी बंटी सगळे तू पुढे जा, तिथे जाऊन बस, कोण येला तर बरं देस, नंतर तोपर्यंत बरं मी येत आहोत. तो थोडा झोपून राहतो, अंग मास दुखतं, काय करणार, त्यामुळे मी झोपून राहतो. तर आता उठल्या, पहिले जायचं आपल्याला शोरूमला, आपले कोलेगाव नाक्यावर शोरूम आहे. टीव्ही यायची आहे. टीव्ही आपली खराब झालेली, खराब म्हणजे ओवी माई जी काय येतात याई वाटे काहीतरी ते आपण फेकून मरला. ही मस्ती करत असतील पण ज्यांच्यावर काही फेकून मरला तो डायरेक्ट टीव्हीचा डिस्प्लेच झाला. त्यासाठी बरं नवीन टीव्ही इथं, दुसरा काही काम नाही आहे. आणि आपल्या बंटीला पण दवाखान्यात घेऊन जायचा. पहिले ईशा निघताव, सगळी कामं होतील. चला आता, चला आता गाईस पोहोचलेला आहो श्री समर्थ कृपा इलेक्ट्रॉनिक्स मोबाईलमध्ये, आपले कोलेगाव नाक्यावरच आहे, म्हणजे माझ्या दुकानाच्या मागच आहे. चला या. हाँ मेरी जान, क्या बात है. हाँ पानी वाला <laughs> यही है, बराबर. चला या.
ही टीव्ही चांगली आहे सांगेन.
नाही ना.
ए सस्ते सस्ती दाखव, जास्ती भारी नको दाखव, पैसा नाही.
55 दाखव का 43 दाखव?
43 नको, ही बारीक बिरीक दाखव, आमचा होल बारीक आहे.
इथे दाखव 43 55.
कशी दाखल?
ही ना, ह्याच्यामध्ये ही TCL एक आहे, JBL एक आहे.
हां.
तिला 1 वर्ष वॉरंटी, हिला 2 वर्ष वॉरंटी. हे आपला ब्रँड चांगला आहे.
कवड्याला ती.
ती येईल आपल्याला अशी त्या कस्टमरला 32-33 हजाराला विकतो. कस्टमरला 32-33 हजाराला विकतो, ती आपल्याला 29 हजाराला येईल. ती घेतली तर ती 30,500ला येईल. थोडी कंपनी कसा नावामुळे थोडा फरक आहे, दुसरा काय नाही त्याच्यात.
आणि हे बारीक बारीक.
बारीक घेईल तसे. ती TCL आहे ती 16,000 रुपये, पॅनासॉनिक आहे 20,000 रुपये, ही 18,500 आहे. सनसे लॉयड घेतली तर 20,500, LG 21,000.
तो बाला कुठे गेला?
हम्म?
तो कुठे गेला?
आकाश, आकाश दादा.
अरे तवरी मोठी काय करायची तुला?
आहे तिकडे.
ए तू कुठे मला तो पोऱ्या कुठं?
ते आलं नाही अजून.
टाईम आहे त्याला.
टाईम आहे, संध्याकाळीच येते.
हा.
बाहेर गेले ना. आणि आता लाईट बी नाही ना, चालू करून दाखवायला क्लिअरिटी कशी आहे काय आहे.
लाईट नाही, लाईट नाही.
थोडा तो आहे. नंतर पूर्ण चालू करून दाखवेल क्लिअरिटी वगैरे, तर समजेल ना कशी कुठली घ्यायची काय घ्यायची. सकाळ आता आलती, परत तिथं उडलं, लाईट गेली, आलती लाईट तिथं, परत ते समोरच्या साईडला शॉर्ट सर्किट झालं ना, उडलं ते.
हा.
अशी समजणार नाही ना क्लिअरिटी कशी आहे काय. आवाज वगैरे तर चांगला आहे, थोडं क्लिअरिटीमध्ये फरक पडेल.
त्याला सांग ही टीव्ही घेऊन बोलवले.
ही ना.
हां हा. नाही तो फोन कर.
फोन करतो ना, शेटला फोन करतो.
हा.
यो फिल्टर आहे, पाण्याचा फिल्टर आहे.
ते आता मी वापरतो म्हणून मी बोललो सेटला टाकणार, परतच करणार होतो त्याला.
वर्षा पाणी टाकायचा येन पाणी फिल्टर होतं, म्हणजे पहिला आणि यो दुसरा. त्याला चार्जिंग म्हणजे लाईटीची गरज नाही. आपला मटका कसा सेम मटक्यासारखाच आहे. मी घेऊन चाललो, मला आईला आवडला, बोलतो पाणी, बोलतो फिल्टर पाणी होऊन त्यासाठी घेऊन चाललो.
कसा करायचा पाणी येताचा
नाही का? नाही कर पुढे ओळखला का मला? ह्यो घेऊन जाता एक. आणि एक टीव्ही पण घेऊन जायची आहे. आपली टीव्ही होती ती नाव का दक्ष चेरी जीविका ओवी माई डिस्प्लेच फोडून टाकला, त्यासाठी टीव्ही घ्यायला आल्या.
तो वन ना फिल्टर
हा मग वरतून टाकायचं. हे असं ठेवायचं पहिले खाली, हा ह्याच्यात लावायचं, त्याच्यावरती ह्यो लावायचा.
नाही तो.
लाग नाही अहिले आवलं होती, जाऊ दे त्याला वापस धुवायला लागेल.
लागेल आल्यावर लावतो. तो लावून देतो मी घरी.
आपल्या बंटीचा दोन्ही पाय गेले आणि गेल्यामध्ये अंगठं दोन्ही खराब झाले आणि त्याला दवाखान्यात घेऊन जाता मी, पण साला दवाखान्यात ये नाही खबर. दोन्ही अंगठं बरं काढून जा, अंगठं नाही रे सॉरी, हे नका दोन्ही काढून जाव, नका त्याची खराब आहेत. चल त्याला दवाखान्यात नेता पण तो ये नाही दवाखान्यामध्ये.
अरे ते कोरी पिकल्यान, ते कोरी पिकल्यान तर डॉक्टर क बोतले ती नका बोलत कार, मग ती बोलते दुसरी नका येती, मग बोलते साप होती रे एकदम.
हा
त्याला बोलते एक इंजेक्शन दिला, बेशुद्ध केला ग वन.
बाबो बाबो,
वेश होता त्याच्या पायाला गुंगी येन फक्त.
मग त्या करतील ना. चल बरं आता सरळ महिना धंदा नाही तुला काढून घेत जाऊ तर बघ ये नाही.
आवर दिवस होता ना, आवर दिवस थांबला ना तू.
भीती वाटते रे, बाकी काय नाही.
अरे भीती वाटत तिथं काही नाही वाटत.
अरे भीती काय वाटायची कधी आपली सामने शिव पडणारच आहे एरिया कुठच्या.
<laughs>
चल अरे मला गुंगीचा इंजेक्शन देते तुला कलर पण ना करलेली
ओ बाबा, कुठे इंजेक्शन कुठे देतील मला?
पायाला नकाला
काय नका नाही इथं, इथं दिदी, इथं देते इंजेक्शन, तो कलणारच ना आपल्याला.
तरी पण भीती वाटते रे इंजेक्शनची मला.
असं भीती वाटून जरा होईन का
अण्णा निघणार का?
नाही निघणार, नकाच काढायला लागते त्याची सगळे नख काढायला लागेल,
न करल्यावर त्यानं औषध टाकतीन, तो साफ करती न मग त्याला औषध मारून पट्टी मारून पाठवतीन का.
मग आराम करायचा.
8 दिवस झोप.
टेन्शन आहे त्याला लय.
कसलं टेन्शन?
अंडीची प्रॅक्टिस बी करावं लागतं ना, त्याच्यावर टेन्शन आहे.
दही अंडी, दही अंडी आहे.
दही आणली टाईम ना द्या.
किती तारखेला? 19 तारखेला ना? मग 18, 18 ना?
18.
मग 18.
ये 18ला.
हा, मग टाईम आहे तोपर्यंत होशील.
रोजच्या रोज प्रॅक्टिस करायला लागते ना रे.
4 दिवस जाऊ नको, 4 दिवसानंतर वापस होशील. 4-5 दिवसच फक्त त्रास आहे.
चल बंद कर व्हिडिओ, कंटाळा आला.
नाही करणार, चल तू दवाखान्यात.
अजून टाइम बराच आहे.
20 दिवस.
मग परंतु क्लिअर होईल.
चल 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 लवकर, लात मार निशा, चल चल लवकर.
चल
चला चाललो दवाखान्यामध्ये.
मग पैसे ही छत्री ठेव, मग जरा जेवण जाऊन दे.
हा हा, बास्केट कोण नेन?
बास्केट घेते पैसे करतो.
चला मी तोपर्यंत दुकान बंद करून जिता, काहीच लावला नाही, येऊन फक्त बसल्या. संध्याकाळची बरं धंदा लावू बरं.
प्रत्येक आता दुकडा बाबा करता करता टाइमच होतो का.
टाईम होतो
आता आपले सरांनी नंदाने पाणी नाही, तो कामदारी करून जाऊ.
समजला गेलं.
धंद्या टायमाला जायला भेटते का?
ए बंद कर रे व्हिडिओ, बस झाला.
चला या आपला का बोलता पाण्याचा फिल्टर राहिलेला आहे. लगेच जशी कामं दिली तशी कामं आपली पुरी झालेली आहेत पुऱ्या 2 घंट्याच्या आतमध्ये, बरोबर ना? पैसे फटाफट कामं करायची असतील तर लवकर लवकर आपल्या दुकानामध्ये या.
नाही आलो असतो, लाईट नव्हती म्हणून थांबलो होतो मी.
हा बरोबर, लाईट नव्हती सकाळपासून, लाईट नव्हती.
लाईट असती तर सकाळीच येऊन लावलेलं असतं एखादं.
चला
चला ह्या उरता तरी लावलं.
ये आतमध्ये ये, बघायला ये, ये बाबू ये.
कसा लावतो बघ तो खोलून तुला कळालं.
हो हो,
ही पण एक आहे.
हा ही वरती लागली. नाही
हा, काहीतरी चुकवलंस.
विसरला विसरला.
पुस्तक गरज होत्या. थांब थांब थांब.
त्याचा इन्स्ट्रक्शन असेल ना, बघ ना. हा, मला असं का वाटतो हा असा असेल.
तसंच येतो. थांब जरा, फिल्टर लावायचं त्याला.
याची गॅरंटी किती वर्षे आहे?
याला 6 महिने
याला 6 महिने.
आता उचलून वरतून पाणी टाकायचं
पाणी टाकायचं, टाकायचं
पाणी कसा टाकायचा?
वरती ह्याच्यात.
वरतून.
टाकून
त्याच्यात टाकायचा होता खाली जर
पाणी टाकलं का तो फिल्टर येऊन इकडं खाली.
डेमो दाखवू का? चला खोलतो.
बघू दाखल.
खाली काय खोलायचं नाही ना?
त्याच्या आतमधली टेप बीप काढली ना तू?
<laughs>
हा सगळं काढलं.
ते त्याच्यावर सील असते. किचनवर पाणी बघ, ते नाही खोलणार.
अरे तेच आहे, हेच खोलायचं आहे. तो आहे का नाही जरा वायर पाणी काढायला.
टाक तिकडं पाणी टाकून दे ना की त्याच्यामध्ये.
तो खाली टाक, टाक त्याच्यामध्ये टाक. टाक.
ते आराम आरामात येईल खाली फिल्टर. गाळून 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 अजून टाक, भरला का पाणी.
आणि ही बघा, या साईडला टीव्ही पण आणलेली आपली. तर आता हिला जुनी काळाची आहे. अरे भाई उघडा जाव, <laughs> बरेच दिवसानंतर उघडा झाला रे ब्लॉगमध्ये. या मस्त गरमागरम चाय प्या. आणि पाणी बघा लय भारी कर वाटतं, तर पाणीच भरला नाही. अशी काय सिस्टम अरे हॅलो नकोस. चला या मस्त गरमागरम चहा घेतलेला आहे.
चला गाईज, बघू शकता दादाला भेटासाठी फॅन लोक आले नेरूलवरून. नेरूलवरून ना? अच्छा अच्छा, नेरळ नेरळ.
नेरळवरून आलो. इथनच जात होतो तेवढ्यात काकी
हा हा
दुकान दिसला आपला.
दिसल्या, त्याच्यामुळे आलो इथे.
<laughs>
पेशंट आहेत माझ्याबरोबर, त्यांना घेऊन गेलेलो दिव्या स्टेशनला.
हा हा. अच्छा अच्छा.
ते येताना काकी दिसल्या इथं, तर इथं थांबलो, बोललो काकींची भेट घेऊया. चालेल, चांगलं वाटलं.
कसा वाटला भेटून आईला आणि दादाला? चांगला.
माझी आई रोज ब्लॉग बघते, काकींचा पण बघते आणि तो दुसरा दादा आहे त्यांचा पण बघते, दादाचा पण बघते.
अच्छा अच्छा. बंटीचा असा.
हा हा, त्यांचा पण बघते. चालेल, thank you.
चला.
चला.
चला चला गाईज, ही आपली युट्यूब फॅमिली आली आहे, स्पेशल मच्छीसाठी आली आहे. बाबू कसा आहे तू?
मस्त
मस्त मजेत ना? हा, तर बघा स्पेशल आलेली आहे, मच्छीसाठी आलेली आहे. हा, तर आल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. कुठून आल्या तुम्ही?
आम्ही देसलेपाडा.
देसले पाड्यावले आल्या.
हा, खूप मस्त वाटलं आम्हाला इकडे येऊन आणि खूप फ्रेश मच्छी आहे असं.
हा, धन्यवाद धन्यवाद
हो, खूप भारी वाटलं. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. आणि यो आपल्या आकाशने व्हिडिओ काढलेला, एक नंबर, अति सुंदर अति सुंदर असा व्हिडिओ करलेला. म्हणजे याला कसं, म्हणजे याला प्रोफेशनल बनवायचा होता, पण ते चुकून ते दलालाचे एंजेला <laughs> रूम काय बोलतात Agent बनला तो.
Flat agent agent. हा.
आता प्रोफेशनल व्हिडिओग्राफर आहे, त्याचा टेन्शन नाही. त्याचे व्हिडिओ तर लयच भारी भारी असतात. मग कसं बनवता म्हणजे असं सेम आपल्या असं वाटेल का रिअल लाईफमध्ये आपण तिथं समोरासमोर आहोत प्रत्यक्ष. बघा एकदम प्रोफेशनल. आणि ह्यो प्रमोशन पण कोणतं करीत असतं, तुला प्रमोशन लागत असेल याचा नंबर दिलेला आहे, याला तिथं बोलवा आणि आपल्या दुकानाचं प्रमोशन करून घ्या. पोऱ्या काही नाही जास्ती खर्च तुम्हाला टाकला नाही, टाकणार नाही. चल नंबर घ्या तुझा.
91 85.
हा हा?
सॉरी, रिटर्न घे, रिटर्न घे.
<laughs> चुकला.
नाही रे, नाही.
वाजले 9 वाजले, तर आता दुकान बंद करून झालेला ना. आपला आकाश आलता, तो त्या दुसऱ्या कामासाठी आलता, तर त्याला मी इथं दुकानावर बोलला, बाबा ये जरा 5-10 मिनिटासाठी यायला. ना येऊन गेलेला घरा. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, नाही एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.